पुण्याच्या इंदापूर तालुक्यातील bhigwan येथे ग्रामदैवत भैरवनाथ महाराज यात्रेनिमित्त यात्रा कमिटीची विशेष सभा बोलावण्यात आली होती. तहसीलदार जीवन बनसोडे अध्यक्षस्थानी तर धर्मादाय आयुक्त कार्यालयातील निरीक्षक प्रज्ञा कांबळे सचिव म्हणून उपस्थित होत्या. सभा पार पडली. या सभेमध्ये काही विषय आले आणि याच विषयाला अनुसरून सभा पार पडल्यानंतर तहसीलदार सभेतून उठून दुसऱ्या दालनात गेल्यानंतर bhigwan पोलिसांच्या समोरच ग्रामस्थांनी राडा घातला. या प्रकारामुळे गावात तणावाचं वातावरण पाहायला मिळाले. आता या प्रकरणी bhigwan पोलीस कोणती कारवाई करणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
दहा लाख रुपयातले चाळीस टक्के रक्कम म्हणजे चार लाख रुपये यात्रेसाठी खर्च करण्यात यावे. तेवीस टक्के रक्कम वर्षभर खर्च करायची आहे ती या गावातल्या मुलांसाठी, कुमार म्हणजे शाळेतले जे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी, ज्येष्ठ नागरिकांसाठी आणि सर्वांसाठी खर्च करण्यात यावी. त्याच्यामध्ये शैक्षणिक साहित्य आहे, अनेक प्रकारचं साहित्य आहे, आणखी सर्वांच्या विचारानं काय काय करता येणं शक्य आहे. दोन लाख तीस हजार रुपये म्हणजे फार रक्कम नाही, दहा लाखातले दोन लाख तीस हजार, चार लाख रुपये आपण यात्रेसाठी खर्च करत आहोत आणि राहिलेले तीन लाख सत्तर हजार म्हणजे आपण हा अंदाज चाललेला आहे. चाळीस टक्के रक्कम यात्रेसाठी खर्च करावी आणि सदोतीस टक्के रक्कम भैरवनाथ नाथाचे दोन प्लॉट आहेत, त्या प्लॉटच्या मध्ये अशी चार मजली बहुमजली इमारत तयार करून लोकांच्या सोयी सुविधेसाठी करण्यात यावी अशी मी नम्रतापूर्वक आपल्या सगळ्यांसमोर मागणी मांडतोय. याचा विचार करण्यात यावा आणि तो योग्य होईल आणि याला अनुसरून सगळ्या उपस्थितांनी बी संमती द्यावी अशी नम्रतापूर्वक विनंती करून मी थांबतो. धन्यवाद. जय हिंद.
बहुमत घ्या. ह्याच्या बाजूने किती असतील ना तरी आपण यात्रा कॅन्सल करू आणि नाथबाबाच्या बाजूने जेवढे आहेत तेवढे घ्या तुम्ही.